नमस्कार मित्रांनो, नरखेड शहर हे समस्याचं एक भंडार आहे. एक समस्या संपली की दुसरी समस्या या ठिकाणी अ, निर्माण होते. आज आपण आलेलो आहे अ, नरखेड शहरातील सर्वात अ, जुन्या वास्तू याजवळ, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन. अ, जवळपास एकोणीसशे पंच्याण्णवला या वास्तूचं, सांस्कृतिक भवनाचं अ, बांधकाम सुरू झालेलं होतं आणि आज या भवनाची अ, काय व्यवस्था झालेली आहे तर तुम्हाला आज मी माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. चला आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया की आज नरखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन अ, हे कुठल्या स्थितीमध्ये अ, सध्या आहे, चला मी तुम्हाला दाखवतो आहे. या सांस्कृतिक भवनाची तुम्ही स्थिती, परिस्थिती तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सौंदर्यीकरण नाही आणि रात्रीच्या वेळेस या ठिकाणी कुठल्याही लाईट नाही. जवळपास एकोणीसशे पंच्याण्णवला या सांस्कृतिक भवनाला सुरुवात झालेली होती आणि दोन हजार नऊ फेब्रुवारी महिन्यात या सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन झालेलं होतं आणि त्यावेळेसची परिस्थिती आणि आजची परिस्थिती मी तुम्हाला दाखवत आहे की काय अ, अवस्था झाली आहे ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सांस्कृतिक भवनाची. या ठिकाणी तुम्ही वाचू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन अ, हे नावसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित कोरलं गेलेलं नाही आणि जवळपास कितीतरी करोडो रुपये खर्च करून हा सांस्कृतिक भवन या ठिकाणी बनवण्यात आलेला होता आणि आज संपूर्ण अ, या भवनाची काय परिस्थिती झालेली आहे मी तुम्हाला दाखवतो आहे. तुम्ही कंपाऊंड दिवाल कंपाऊंड दिवाल पाहू शकता. या ठिकाणी आधी या कंपाऊंड दिवालला ग्रिल लागलेल्या होत्या, त्या संपूर्ण अ, काढून अ, या येथीलच काही नागरिक अ, सर्व काढून गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण गवत वाढलेलं आहे, कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी सुशोभीकरण नाही. वर्षानुवर्षे हे सांस्कृतिक भवन असेच अ, ओसाड पडलेलं आहे. अ, फक्त जेव्हा अ, निवडणूक होते त्यावेळेसच या सांस्कृतिक भवनाची प्रशासनाला आठवण होते आणि या ठिकाणी अ, निवडणुकीच्या वेळेसच अ, अधिकारी आणि नागरिक येतात, बाकी वर्षभर या सांस्कृतिक भवनाकडे कुठलंही लक्ष दिलं जात नाही. तुम्ही पाहू शकता एक ओसाड पडलेलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे. करोडो रुपये खर्च यावर केले. अ, काही वर्षाआधी या ठिकाणी एक अ, वस्ती होती, काही लोक या ठिकाणी राहत होते, पण या सांस्कृतिक भवनाला बनवण्यासाठी त्यांना या जागेवरून अ, हलवण्यात आले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने या ठिकाणी या सर्व अ, सांस्कृतिक अ,
बुद्धाची मूर्त ठेवणार होते.
या ठिकाणी गौतम बुद्धाची मूर्ती ठेवण्यात येणार होती, पण ते काम सुद्धा अर्धवट अ, या ठिकाणी ठेवलं. आणि कोण होते त्यावेळेसचे नगर परिषदाचे अध्यक्ष, अ, त्यानंतर मेंबर, आज ही सर्व माहिती आपण घेऊया. या ठिकाणी नरखेडचे अ, काही नागरिक या ठिकाणी या हॉलमध्ये आलेले, आपण आज त्यांच्याशी चर्चा करूया आणि तुम्ही या ठिकाणची परिस्थिती पाहून घ्या. सर्व अ, येथील नागरिकांनी इथल्या सर्व.
विटा, त्यानंतर ग्रिल, लोहा सर्व चोरून नेलेला आहे. आणि ही परिस्थिती का बरं अशी झाली, प्रशासनाने याकडे का बरं लक्ष दिले नाही आणि किती करोड रुपये खर्च करून कुठल्या वर्षी हे सर्व बांधण्यात आलं, आज आपण ही सर्व माहिती घेऊया. तुम्ही पाहू शकता कुठलीही या ठिकाणी व्यवस्था नाही. बघा ही कंपाऊंड दिवाल बघा, या ठिकाणी ग्रिल्स होत्या, या सर्व येथीलच नागरिकांनी चोरून नेल्या आणि सहजच कोणी या ठिकाणी डायरेक्ट आतमध्ये येऊ शकतो, कुठल्याही प्रकारचं गेट या ठिकाणी अवेलेबल नाही. अवस्था बघा तुम्ही. त्यानंतर भवनाच्या थोड्या आतमध्ये जाण्याचा आपण प्रयत्न करूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गेट अर्धवट हा तुटलेला आहे आणि सहजासहजी या ठिकाणी कोणीही जाऊ शकतो. चला तर आतमध्ये काय हाल झालेला आहे मी तुम्हाला दाखवत आहे. आधी हा गेट बघा, कुठल्याही या प्रशासनाचे याकडे लक्ष नाही. गेट अर्धवट तुटलेला. हे बघा या दरवाजाची अवस्था बघा, संपूर्ण तुटलेले आहे. हाच आहे तो हॉल जो जवळपास तीस वर्षाआधी नगर परिषदेने बांधण्याचा उपक्रम हाती घेतला आणि अर्धवट काम सोडलं. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे या ठिकाणी या कामाचं नियोजन जर झालं असतं तर आज हा सांस्कृतिक भवन किती छान पद्धतीने तयार झाला असता. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अंडरग्राऊंड लाईन फिटिंग केली होती, पण या ठिकाणी अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी सुद्धा केलेली नाही. खाली जागा दिसेल तुम्हाला, या ठिकाणी बोर्ड सुद्धा लावलेले नाही. फक्त ज्यावेळेस निवडणूक होते त्यावेळेसच याचा वापर होतो. तुम्ही पाहू शकता या सांस्कृतिक भवनातील लाईट्स, पंखे आणि दरवाजे, ग्रिल्स हे सर्व नागरिकांनी चोरून नेले. याचं कारण असं की या ठिकाणी कुठलाही नगर परिषदेचा कर्मचारी पूर्ण वेळ या भवनाची निगराणी करण्यासाठी त्यांनी ठेवलेला नाही आणि याचाच फायदा येथील नागरिकांनी घेतला आणि सर्व वस्तू या ठिकाणी चोरून नेल्या. आज या भवनाचा काय हाल झालेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि आपण आता येथे काही नागरिक जोडलेले आहे आणि सर्व माहिती आपण त्यांच्याशी घेऊया. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाबद्दल जर आपल्याला संपूर्ण माहिती हवी असेल तर आज या ठिकाणी आपल्यासोबत आनंद भवन विकास समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी जोडलेले आहे आणि या सांस्कृतिक भवनाचा सर्व इतिहास त्यांना माहिती आहे. आज त्यांच्याकडून आपण सर्व माहिती गोळा करून घेऊया. तर सर्वात आधी मी प्राध्यापक ॲडव्होकेट बारमाटे साहेब यांना विचारू विचारू इच्छितो की जवळपास किती करोड रुपये या कार्याला खर्च झाले आणि कुठल्या वर्षीपासून हा सांस्कृतिक भवन बनवण्यास सुरुवात करण्यात आली?
माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार सात जवळपास सात आठला ही वास्तू बनवून तयार झाली होती. तिचं काम पूर्णत्वास गेलेलं नव्हतं. त्याच्या आधी सात आठ वर्षाआधीपासून याचं काम सुरू होतं. आज जवळपास पंचवीस तीस वर्षांचा कालखंड झालेला आहे. ही वास्तू या ठिकाणी इतकी सुंदर वास्तू या परिसरामधली आज खंडहर म्हणून या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन याचं नाव आहे, परंतु आम्हाला आमचीच लाज वाटायला लागली आहे की बाबासाहेबांचं नाव इतक्या मातीमोल अवस्थेमध्ये ह्या ठिकाणी पाहावयास मिळते आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त दोष जर कोणाचा जर असला तो दोष तर आमचाही आहे म्हणा, कारण आम्ही ह्याच्यामध्ये पाठपुरावा केला नाही. परंतु प्रशासकीय जे काही बाबी असतील प्रशासनाला फार मोठ्या पद्धतीने दोषी आहे, कारण नगरपालिकेच्या अंडरमध्ये वास्तू येते आहे, परंतु या ठिकाणी एकही चौकीदार मला दिसत नाही आहे, जर C C T V camera नाही आहे, कोणत्याही प्रकारच्या सोयी सवलती नाही आहे आणि ह्या ठिकाणी ही बाबासाहेबांच्या नावाची जी वास्तू आहे आज मात्र धूळखात पडलेली आहे.
तरी पण सर किती करोड रुपये त्यावेळेस सँक्शन झालेले होते, थोडा माहिती द्या सविस्तर.
हे काम काही लाखातलं नव्हतं, ही काम हे कोटीमधलंच होतं, परंतु मला ह्या ठिकाणी रक्कम सांगता येणार नाही, कारण तेव्हा मी मी तेव्हा लहानच होतो. परंतु आमचे जेव्हाचे काही जनप्रतिनिधी असतील त्यांना माहिती असेल की नेमक्या ह्या ठिकाणी किती रुपयाचं हे काम असलं पाहिजे, किती रुपयाचं सँक्शन झालं असलं पाहिजे. आणि त्यांनीही त्यांचं कार्य मला असं वाटतं की त्यांनी ह्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये पाठपुरावा केला नसावा किंवा ते कमी पडले असतील, हे सुद्धा या ठिकाणी मला आवर्जून म्हणावं असं वाटते. आणि म्हणून ह्या ठिकाणी ह्या नावलौकिकता कुठेतरी धुळेस मिळालेला दिसते आहे. इथे बाबासाहेबाचा मला वाटते स्टॅच्यू असला पाहिजे होता. तिकडे बाबा गौतम बुद्धाच्या मूर्तीसाठी त्या ठिकाणी एक मोठा एक मंच बनवलेला आहे, तोही तसाच त्या ठिकाणी आहे.
पण मला असं वाटते की या ठिकाणी नागरिक तसेच प्रशासन सुद्धा जबाबदार असेलच, कारण की त्यावेळेचे जे नगराध्यक्ष होते, त्यानंतर नगरपरिषद जे सभासद होते त्यांनी याकडे लक्ष दिलेलं नाही.
हो, असं म्हणता येईल, कमी पडले असतील ते, परंतु आताही काही बिघडलेलं नाही आहे. ही वास्तू अजूनही आपल्या बाबासाहेबाचीच वास्तू आहे आणि हे बाबासाहेबाचं नाव जर टिकून ठेवायचं असेल तर सर्वांनी सोबत यावं लागेल, सर्वांनी सोबत येऊन कार्य करावं लागेल, संघर्ष करावा लागेल, पाठपुरावा करावा लागेल आणि हे नावलौकिकता पुन्हा आपल्याला कसं मिळवता येईल ह्याकडे सर्वांनी लक्ष द्यावं लागेल. कारण ह्या ठिकाणी बाबासाहेब जर म्हटला तर इथे आजूबाजूला असलेला जो समाज आहे, मग तो बौद्ध असो, मग तो इकडे आमचा चर्मकार समाज असो, मातंग समाज असो, किंवा इकडे बाजूला असलेला एक प्रकारचा स्वीपर समाज असो, हे सगळे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. आणि त्यामुळं ही वास्तू जर समजा चमकली तर सर्वांसाठी एक आनंददायी बाब असेल असं मला या ठिकाणी वाटते.
आणखी आपण चर्चा करूया, आपल्यासोबत पुन्हा या ठिकाणी नागरिक जोडलेले आहेत.
मी बागडे साहेबांना थोडं विचारतो की मला सांगा की काय माहिती देऊ शकाल तुम्ही या भवनाबद्दल, कारण की लहानपणीपासून तुम्ही सुद्धा या भवनाला बनताना पाहिलं असेल.
आपल्या नरखेडसाठी, समाजासाठी ही खूप गर्वाची गोष्ट आहे की एवढी चांगली वास्तू आपल्याला मिळाली, परंतु आपण या वास्तूकडे लक्ष देऊ न शकलो, त्यामुळे याची अशी व्यवस्था अवस्था झाली.
पण
तर ही जी अवस्था झाली ही अवस्था खूप म्हणजे शर्मिंदा शर्मिंदालायक झाली. म्हणून याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे आणि याचं सौंदर्यीकरण लवकरात लवकर करून घेतलं पाहिजे आपण, असं मला वाटतं.
पण सौंदर्यीकरण काय वाटतं तुम्हाला, होईल का आता तरी? इतके वर्ष झाले सौंदर्यीकरण झालं नाही, याकडे प्रशासनाचं लक्ष नव्हतं, मग आता होईल का सौंदर्यीकरण, याकडे लक्ष देणार का प्रशासन?
नाही, आपण जर सर्वांनी समाजाने एकत्र मिळून म्हणजे मेंबर लोकांची म्हणा किंवा काही प्रतिष्ठित व्यक्तीची वाट न पाहता आपण सर्वांनी मिळून जर शासनाला हाक मारली किंवा आपण त्यांच्या मागं जर भिडून कामं जर करून घेतले तर होऊ शकेल.
धन्यवाद भाऊ, तुम्ही खूप छान माहिती दिली. त्यानंतर नरखेडचेच शुद्ध नागरिक शिवाजी भाऊ सोमकर, भाऊ मला सांगा काय बोलाल तुम्ही या भवनाबद्दल? तुम्ही सुद्धा लहानपणीपासून पाहत असेल, हे भवन बनलं त्यावेळेस या ठिकाणी वस्ती होती, वस्ती उठवण्यात आली, भवन बांधण्यात आलं, पण अजूनपर्यंत एक पुराणी हवेली, एक खंडर म्हणून हे तयार झालेलं आहे. काय बोलाल तुम्ही?
आज ह्या नरखेडची स्थिती जर पाहिली ते हे जे समाजभवन जे बनलं ते एक कमळाच्या फुलाच्या एक आकृतीचं बनलेलं आहे आणि एक केंद्रीय बिंदू असल्या कारणानं चांगली बाब झाली की नगर परिषदनं जेव्हा आपल्या हाती हे कार्य घेतलं ते एक चांगलं वाटलं की ह्या दलित वस्तीमध्ये एक काही ना काही एक निर्माण होत आहे आणि त्याच माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर जे इमारत तयार झालेली आहे तर असं वाटलं की बाबासाहेबांनी जे कार्य केलं जीवनामध्ये त्यांचं नाव चालवण्यासाठी एक इथं काहीतरी बनत आहे बा. पण आज हे लाखो करोडो रुपये लावून सन्या प्रशा प्रशासनानं याकडे जे दुर्लक्ष केलेलं आहे तर त्याची एक मोठी खंत वाटते. कारण की तिथे म्हणजे कसे आहे का आपल्याच याच्यातले भागातले काही अध्यक्ष मेंबर राहिलेले आहे आणि काय त्याच्यामध्ये घोळ झाला काय म्हणावं काय नाही आता त्यांचं त्याला माहीत. पण जे स्थिती जे उद्घाटन बी झालं तर अधुऱ्याच याच्यामध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे. आज इथं पाहाल तर जे अधुरं काम सोडलेलं आहे यांना मार्बल स्टाईल वगैरेचं असं कार्य होतं ते अपुरे राहिलेलं आहे. तिथे गौतम बुद्ध यांची मूर्त बसणार होती ते पण अपुरे राहिलेलं आहे. हे स्टाईल इथे यांना दिवालांना लागणार होती ते पण अपूर्ण राहिलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून जेव्हा हे काम निर्माण झालं आणि त्यांनी उद्घाटन वगैरेही केलं तर याच्या मागं चांगला खंबीरदार म्हणजे एक आपल्या समाजाला त्यांनी हँडवल नाही केलं आणि त्यांना म्हणजे असं सांगितलं नाही की हे तुमच्या कब्जामध्ये आहे की काही आहे, याने असं त्यांनी उद्घाटन करून एक वाऱ्यावर सोडल्यासारखं केलं काही दिवस. त्यानंतर इथं इतकी अवस्था बिघडायला लागली की मग त्यांच्या लक्षात आलं की एखादा इथं चौकीदार पाहिजे. मग काही दोन चार महिने चार पाच महिने असे काही चौकीदार ठेवण्यात आले.
मग ते चौकीदार बी आपले काही त्याच्याकडे दुर्लक्ष करू लागले, काही पैसा वगैरे नसेल मिळत शासनाकडून तर त्या माध्यमातून ते बी दुर्लक्ष करू लागले. आणि आता ती याची स्थिती अशी झालेली आहे की कोण येते न कोण जाते आणि रात्रीला इथं काय काय घडते हे तर सर्वांनाच इथं माहीत आहे. हं? अशी परिस्थिती आहे ती. आज म्हटलं म्हणजे स समाज भवन म्हटलं म्हणजे इतक्या याच्या मुख्याच्या परिसरावर आहे की ते सामने पाहिलं तर I T I आहे, त्याच्या पाठी पलीकडे पाहिलं तर शाळा नंबर तीन चे विद्यार्थी वगैरे शिकतात, मुलं आहे, तिकडे पाणी फिल्टर आहे. याच माध्यमातून समोर पाहिलं तर ग्रामीण रुग्णालय वगैरे आहे. त्याच्याच माध्यमातून इथून एक एक मंत्री जो काही मंत्री झाला, काही झाला, आमदार खासदार त्या याच रोडनी येणं जाणं करते, त्यांचं लक्ष ह त्यांचंच लक्ष इथून पडते, कारण की तिथे सामने रेस्ट हाऊस असल्या कारणानं त्यांचा जो विश्राम आहे, जेवण खावण जे काही विश्रांती ते तिथेच होते.
गेस्ट हाऊस आहे सामने.
या माध्यमातून त्यांना बी माहीत आहे की इथे अशी अशी परिस्थिती आहे, तरी पण ते बी दुर्लक्ष करत आहे. मला वाटते की शासनाने याकडे सर्व म्हणजे ज्या खंडित पडलेला आहे याकडे आता तरी शासनाने लक्ष द्यावं आणि जे बाबासाहेबांनी जे कार्य जे आपल्यासाठी केलेलं आहे यांचं नाव हे धुळीत मिळत आहे, तर यांना आपल्याला कुण्या पक्षाशी लेणं देणं नाही आहे, कुण्या याच्याशी नाही. आपल्याला असं आहे की जनतेचे कार्य झालं पाहिजे. कारण की कसे आहे, हे जे आहे लोकसत्तेचं एक आपलं राज्य आहे आणि या माध्यमातून कसं आहे की जे जनताची मागणी आहे ते पूर्णपणे झाल्या पाहिजे. कारण की जनताच आपला तुम्हाला निवडून देते, तुम्हालाच खासदार आमदार जे आहे तुम्ही जनतापासून होता. जेव्हा विलक्षण असते तेव्हा तुम्ही येता आणि विलक्षण झालं की त्यांना तुम्ही दुरावता. म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की जेव्हा जनतेला जेव्हा काम पडते तेव्हा तुम्ही बी समोर आल्या पाहिजे. जेव्हा जनतेची कोणती मागणी असली तेव्हा ते तुम्ही पार पडल्या पाहिजे. हां, तेव्हा म्हणजे जनतेला बी एक असं वाटते की नाही बा, एकामेकाच्या जरियाने जे चालून राहिला आणि याला बी त्याला एक आनंद वाटते की नाही बा, जन लोकसत्तेचं राज्य आहे म्हणून सन्या. आता अशी परिस्थिती आहे की जे ते लोक म्हणते ते आम्हाला करावं लागते. हां, जे आम्हीच निवडून द्यावं, आम्हीच सगळं करावं, आम्हीच सहकार्य करतो आणि ते आम्हालाच विसरून जाते.
पण अ, परिस्थिती बघा तुम्ही, याची परिस्थिती बघा, पूर्ण एक खंडर तयार झालेला आहे. जवळपास तीस वर्षाचा काळ लो काळ या ठिकाणी लोटलेला आहे आणि न- नागरिकांचं लक्ष आहे पण प्रशासनाचं कुठलंही लक्ष नाही. पुन्हा आपण या ठिकाणी काही नागरिक जोडलेले आहे, अ, दीपक भाऊ नारनवरे यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया. भाऊ, मला सांगा, ही डिझाईन, ही प्रतिकृती ही अ, कोणी तयार केली, कुठल्या देशाची होती, काही याबद्दल सांगू शकाल तुम्ही?
नाही, याबद्दल सांगायचं म्हणजे हे मला वाटते एक ड्रॅगन टाईप तयार केलेलं आहे आणि चांगली वास्तू येथे तयार केलेली होती.
अच्छा.
दोन हजार नऊला शायद या वास्तूचं, या सुंदर वास्तूचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर इथे.
तेव्हा काही चौकीदार होते असं इतिहासामध्ये सांगितलेलं आहे. परंतु चौकीदार असूनसुद्धा जर या वास्तूची अशी अवस्था असेल तर ही दयनीय बाब आहे आणि याकडे प्रशासनाने विशेष लक्ष द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
पण याआधी सुद्धा नगर परिषदेकडे, प्रशासनाकडे निवेदन गेले असेल या वास्तूबद्दल, पण त्यांनी काही उत्तर वगैरे दिलं नाही का?
निवेदन भरपूर दिले, आज करतो, पुढच्या महिन्याला होईल, समोरच्या चौदा एप्रिलला होईल, असे ते नुसते आश्वासनं देत असतात. आणि हीच जर वास्तू कोणत्या नवीन वास्तू राहिली असती किंवा कोणत्या सरकारी ऑफिसची राहिली असती तर तिथे देखरेख नक्कीच चांगली राहिली असती. आता हे कसं आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांची सांस्कृतिक भवनची वास्तू आहे आणि याच्याकडं खरोखरच खूपच दुर्लक्ष झालेलं आहे आणि या बाबीकडे प्रशासनानं आवर्जून लक्ष द्यावे, जेणेकरून जेही कोणते छोटे मोठे प्रोग्राम होतात आणि आम्हाला अडचण येतात, कोणते छोटे प्रोग्राम जर घ्यायचे आहे तर आम्हाला दूर दूरपर्यंत जावं लागतात. त्याच्यासाठी ही वास्तू समाजाच्या जवळ आहे आणि समाज इथून जवळच आहे, त्याच्यामुळं समाजाला सोयीस्कर अशी वास्तू ही चांगली आहे, म्हणून प्रशासनाने विशेष लक्ष द्यायला पाहिजे.
धन्यवाद भाऊ, छान माहिती तुम्ही या ठिकाणी पुरवली. आणि अ, मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या सर्व सांस्कृतिक भवनाचा आज अ, काय हाल झालेला आहे. मी तुम्हाला माझ्या कॅमेऱ्याच्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व काम अ, अर्धवट झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सुद्धा आणि या ठिकाणी सर्व टाईल्स लावण्याची व्यवस्था होती, पण ते सुद्धा काम या ठिकाणी अर्धवट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता सर्वांचे या ठिकाणी लक्ष जाते, सर्व अधिकारी याच रोडनी जातात, याच रोडनी येतात, पण का बरं अ, इ- इकडे कोणी आलेलं नाही अजूनपर्यंत. आणि या अ, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक अ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहे आणि अ, सर्व सर्व जनता भारत देशातली आणि जगातली जनता त्यांना ओळखते आणि त्यांचीच वास्तू अशी का बरं? नरखेड शहरातील कित्येक समाज भवन, सांस्कृतिक भवन हे व्यवस्थितरित्या पूर्ण झालेले आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन हे पूर्णपणे का बरं तयार झाले नाही, याकडे येथील नगर नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर अ, नगर परिषद प्रशासनाने तसेच नरखेड काटोल अ, विधानसभाचे जे नवनिर्वाचित आमदार साहेब आहेत चरणसिंगजी ठाकूर, त्यांनी सुद्धा या बाबीकडे लक्ष द्यावे असं या येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि लवकरात लवकर हे जे समाज भवन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक समाज भवन, हे लवकरात लवकर जे अर्धवट झालेलं काम आहे ते पूर्णत्वास अ, झालं पाहिजे. जवळपास तीस वर्षाचा काळ लोटलेला आहे. आणि आणखी आपल्यासोबत अ, या ठिकाणी काही नागरिक जोडलेले, आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
मला सांगा, तुम्ही लहानपणीपासून या अ, एरियात, या अ, परिसरात तुम्ही राहिले, खेळले, शिकले. जवळपास शाळा क्रमांक तीनमध्ये तुम्ही तुमचं लहानपण गेलं, तुम्ही ही वास्तू बघितली असेल तेव्हा, तर अ, का बरं ही वास्तू अजूनपर्यंत पूर्ण झाली नाही? कोण आहे या सर्व गोष्टीला जबाबदार?
या सर्व गोष्टीला मला वाटते की राजकारण जबाबदार आहे. कारण राजकारण असं आहे, नरखेडमध्ये सर्वात उत्तम दर्जाचं म्हणजे राजकारण आहे. राजकारणात राजकारणी लोक अशा पद्धतीने वापरतात की लोकांचा फक्त उपयोग करून घेतात. त्यांना शासकीय जे इमारत बनतात त्या इमारतीने त्यांना काही घेणदेण नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं घर भरलं पाहिजे आणि आमच्या घराची सुखसंपत्ती झाली पाहिजे, हेच मेन याचं उद्देश असते. समाजकारणात काय घडते काय होते हे त्यांना त्यांचं काही घेणदेण नाही आहे. म्हणून आज या परिस्थितीत हे आपलं भवन अशा परिस्थितीत पोहोचलेलं आहे. मला असं वाटते की त्यांनी आपला जे राजकारणाचा विषय सोडून समाजकारणामध्ये सर्वात आधी सहकार्य करावं अशी मला त्यांना वाटते की रिक्वेस्ट करूशी वाटते की तुम्ही आज या परिस्थितीत आपला समाज पोहोचला आहे की आज आपली इमारत स्वतः इतका मोठा समाज असून कमा किमान कमीत कमी दोन ते तीन हजार लोकांचा आपला समाज आहे, तरी पण ते आपण या लक्ष देऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला फक्त बाबासाहेब म्हणजे चौदा एप्रिल, सहा डिसेंबर अशा फक्त कार्यक्रमाबद्दलच आपल्याला बाबासाहेब दिसते. म्हणून असं वाटते की मला त्यांनी हे सगळं सोडून समाजकार्यामध्ये जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन अशा ज्या बी छोट्या मोठ्या आपल्या गोष्टी आहेत ज्या आता अपुऱ्या आहे ते त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे.
धन्यवाद सनी भाऊ, तुम्ही छान माहिती पुरवली. आणि जवळपास अ, काहीच काम अजूनपर्यंत या समाज भवनाचं झालेलं नाही, फक्त एक बिल्डिंग उभी करून दिलेली आहे. आणि अ, का बरं कामं घेणारे आणि कामं करणारे याकडे लक्ष का बरं देत नाही? तुम्ही सर्व परिस्थिती बघा, सर्व या फक्त या ठिकाणी अ, सर्व अ, हिरवेगार परिसर तुम्हाला दिसते आहे. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी तुम्हाला बोर्ड दाखवतो आहे की केव्हा या अ, स- सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन झालेलं होतं. जवळपास दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस चार वाजता. आणि त्यावेळेस तुम्ही पाहू शकता दोन हजार नऊला याचं उद्घाटन झालेलं होतं आणि त्यावेळेचे अध्यक्ष अनिल बाबू गजबे हे होते आणि त्यांनी खरोखरच याकडे लक्ष दिले नाही. आणि नागरिकांचं एकच म्हणणं आहे की का बरं असं त्यांनी केलं. आणि त्यांच्यावर आता आज प्रश्न नागरिक, नरखेडचे नागरिक प्रश्न उचलत आहे की त्या जर ही वास्तू जर बनली असती तर किती छान छान कार्यक्रम या ठिकाणी झाले असते, पण नाही, आज हे संपूर्ण एक खंडर बनलेलं आहे. आणि अ, या ठिकाणी अ, दिवसा ढवळ्या रात्रीला काय होतात हे आपल्याला या ठिकाणी अ, अ, मी सांगू इच्छितो. आता थोड्याच वेळात आपण या अ, भवनाच्या आतमध्ये जाऊया आणि पाहूया इथली परिस्थिती काय. मी तुम्हाला दाखवत आहे, इथे लाईट्स नाही, इथे पंखे नाही, या ठिकाणी इलेक्ट्रिक बोर्डची सुद्धा अ, सोय नाही, अ, कुठल्याही प्रकारचं काहीच नाही. तुम आता बघा.
आतमध्ये आल्यानंतर मी तुम्हाला अ, दाखवत आहे, तुम्ही बघा. आता आपण सरळ आतमध्ये आलो आणि पाहू शकता तुम्ही अ, या ठिकाणी गेट पण नाही आहे. हा गेट सुद्धा अ, इथल्या चोरट्यांनी चोरून नेलेला आहे. बघा, हा दुसरा गेट बघा, हा संपूर्णपणे इथून काढून अ, नेलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कुठेही वरती तुम्हाला लाईट दिसणार नाही आणि अ, वर वरती तुम्हाला प- पंखे दिसणार नाही, एकही लाईट नाही. फक्त जेव्हा इलेक्शन असते, इलेक्शनच्या वेळेस या ठिकाणी तात्पुरते सी सी टी व्ही, त्यानंतर लाईट्स, त्यानंतर पंखे आणि सर्व सोयी या ठिकाणी केल्या जातात. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रात्रीच्या वेळेस, दिवसा वेळेस काय काय या ठिकाणी कामं होतात. आणि बघा बोर्ड बघा, या ठिकाणी बोर्ड आहे पण केबल नाही, फिटिंग केलेली आहे पण अ, अजूनपर्यंत त्यांनी बोर्ड या ठिकाणी पूर्ण लावलेलं नाही. आणि दरवाजा बघा, पूर्ण इ- इथून पूर्ण दरवाजे त्यांनी अ, चोरट्यांनी चोरून नेले, याकडे प्रशासनाचे लक्ष नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खिडक्यापर्यंत अ, इथे जाळक्या पोहोचलेल्या आहे आणि अ, झाडांच्या रूट्स या ठिकाणी पोहोचलेले आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व कचरा पसरलेला आहे आणि नगर परिषदेचा कुठलाही कर्मचारी या ठिकाणी साफसफाई करायला येत नाही. करोडो रुपयाची ही वास्तू या ठिकाणी बनवून ठेवण्यात आली आलेली आहे, पण कुठलाही या ठिकाणी व्यवस्था नाही, सर्व कचरा पडलेला आहे. आणि खरोखरच एक अ, लाजीरवाणी बाब आहे. नरखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन हे करोडो रुपये खर्च करून सुद्धा पूर्ण बनवलं बनवलेलं नाही. पण येथील अ, नागरिकांचं असं एक म्हणणं आहे की लवकरात लवकर प्रशासन या गोष्टीकडे लक्ष द्यावे आणि हा या हॉलचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, जेणेकरून या ठिकाणी अ, सर्व अ, जे अ, आधीचे कार्यक्रम होतात होत होते ते सुद्धा व्यवस्थित होईल. आणि अ, पुन्हा तुम्ही पाहू शकता इथची परिस्थिती बघा, या ठिकाणी रात्री कुठले काम होत आहेत बघा. तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला बॉटला दिसतील आणि अ, खरंच अ, हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रात्रीला कुठले कुठले कामं होतात. रात्री या ठिकाणी दारूचा अड्डा बनला जातो, रात्री या ठिकाणी जुवा खेळतात काही जण येतात आणि या ठिकाणी अ, गांजा सुद्धा ओढला जातो. खरंच प्रशासनाचं लक्ष नाही. केव्हा प्रशासन मात्र जागा केव्हा होतो, जेव्हा प्रशासन जेव्हा एखादी जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत प्रशासन जागा होत नाही. त्यांना फक्त एक मुद्दा पाहिजे तोपर्यंत. आता पुन्हा आपण थोडं या ठिकाणी थोडं खालच्या बाजूला जाऊया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती कचरा पडलेला आहे. खरोखरच आपण सुद्धा आपला घराचा परिसर एकदम स्वच्छ ठेवतो आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व घाण पसरलेली आहे. आणि आता एकदम आपण तळ घरामध्ये आलेलो आहे, एकदम तळ घरामध्ये आपण आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता की या अ, हॉलच्या तळघराची व्यवस्था काय झालेली आहे. इथे सर्व सिमेंटचे बोरे ठेवलेले आहे, हे सर्व पूर्णपणे पाण्यामुळे सर्व खराब झालेले आहे.
आणि कोणत्या ठेकेदारांनी हे काम घेतलेलं होतं त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. मी तुम्हाला इथचा हा- हा- परिसर दाखवत आहे, इथची अवस्था दाखवत आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं संडास बाथरूम नसताना सुद्धा या ठिकाणी अ, रा- रात्री नागरिकांनी रोज रात्री या ठिकाणी ते गंदगी करतात. खरोखरच प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. काय करतात प्रशासन माहिती नाही. आणि अ, खरोखरच नरखेड शहरातील जनता, आंबेडकरी जनता ही सर्व सर्वत्र संतापलेली आहे, कारण की करोडो रुपये खर्च करून सुद्धा या हॉलचे अ, काम हे अर्धवट राहिलेलं आहे. आज मी तुम्हाला इथची सर्व अ, परिस्थिती दाखवत आहे की कुठलं कुठलं शु- सुशोभीकरण या ठिकाणी होणार होतं, पण अजूनपर्यंत झालेलं नाही. आणि अ, चला तर आणखी तुम्हाला आम्ही अ, थोडा या हॉलचा थोडा परिसर दाखवत आहे की खरोखरच किती सुंदर हा हॉल जर आपण जर तयार केला तर आपल्याला खरोखरच या ठिकाणी अ, यावंसं वाटेल आणि खरोखरच अ, कार्यक्रम जर झाले तर किती अ, नागरिक, किती पब्लिक या ठिकाणी अ, येतील आणि एक खरंच अ, मनोरंजनाचं साधन सुद्धा या ठिकाणी अ, आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण या हॉलच्या थोडं अ, वरच्या भागाला जाऊया आणि काय तिची परिस्थिती आहे मी तुम्हाला दाखवतो आहे. सर्वत्र कचरा पसरलेला आहे आणि अ, तुम्ही पाहू शकता रात्रीच्या वेळेस अ, आणि भर दिवसा सुद्धा या ठिकाणी काय काय कामं चालतात तुम्ही पाहू शकता. हे ग्लास, या या ग्लासमध्ये दारू पितात दारू पिणारे. आणि अ, हे इकडे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बियरच्या बॉटला पडलेल्या आहे, म्हणजे जवळपास कालच हे काम झालेलं असेल. या ठिकाणी संपूर्ण या अ, सांस्कृतिक भवनाला दारूचा अड्डा बनवलेला आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो काय परिस्थिती झाली आहे नरखेडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची. जे नाव घे- घेताना आपल्याला आपलं काळीज असं दुखलं पाहिजे. मला सांगा खरंच हा दारूचा अड्डा आहे का? जर हा दारूचा अड्डा आहे तर या सांस्कृतिक भवनाला नाव बदलायला पाहिजे. सांस्कृतिक दारूचा अड्डा हा नाव या ठिकाणी दिलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, खरोखरच प्रशासनाची कुठेतरी चूक होत आहे नाही का? प्रशासनाची चूक होत आहे. आणि एक एकदम शेवटच्या टोकावर आपण आलेलो आहे, या सांस्कृतिक भवनाच्या शेवटच्या टोकावर. या ठिकाणी बघा परिसर बघा काय झालेलं आहे संपूर्ण. या ठिकाणी तुम्हाला जाळपोळ दिसत आहे, काळा काय झालेला आहे. या ठिकाणी रात्री रात्री काय करायला येतात माहिती नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रात्रीला अं, अंगार पेटून हात शेकायला येतात काय माहिती नाही. आणखी कुठले कुठले कामं चालतात या ठिकाणी, चांगले आणि वाईट कुठले कुठले कामं चालतात, पण का बरं प्रशासनाच्या याकडे लक्ष नाही. आणि आणि एक अ, एक कळकळीची विनंती आहे नरखेड येथील प्रशासनाला की या हॉलचे काम पूर्णत्वास सुरू करून जशी ज्याप्रमाणे अ, ठेकेदाराने काम हाती घेतलं होतं तर नवीन ठेकेदाराला हे काम देऊन याचा सर्व एस्टिमेट तयार करून या हॉलचं जे राहिलेलं काम आहे, थांबलेलं जे काम आहे ते काम पूर्ण करावं असे येथील नरखेड शहरातील जी आंबेडकरी जनता आहे त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे राहिलेलं काम आहे ते पूर्ण अ, झालं पाहिजे. अ, आणखी समजा जर हे जर काम झालं नाही तर खरोखरच यासाठी काही आंदोलन सुद्धा करण्यात येईल. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे तर तुम्ही हा जास्तीत जास्त आपल्या अ, गावातील, बाहेर गावातील आणि जवळपास अ, जिल नागपूर जिल्हा कलेक्टरपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि नरखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सांस्कृतिक भवनाचा काय आज हाल झालेला आहे हे तुम्हाला अ, दिसायला पाहिजे. आणि नरखेड शहर हे नेहमी चर्चेचाच विषय असतो, एक समस्या संपली की दुसरी सुरू. म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही या या भवनाकडे पहा, आज या भवनाचा काय हाल झालेला आहे. नगर परिषदेला सुद्धा एक कळकळीची विनंती आहे आणि जे नवनिर्वाचित जे आमदार साहेब आहे त्यांनी या ठिकाणी एकदा यावं आणि इथची परिस्थिती पाहावी की खरोखरच काय हाल झालेला आहे. जवळपास तीस वर्षाचा काळ लोटलेला आहे आणि नागरिकांचं एकच म्हणणं आहे की हा सांस्कृतिक भवन लवकरात लवकर बनवण्यात यावा. धन्यवाद.